नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज या टोमॅटोच्या प्लॉटवर आलो आहे. तर शेतकरी काकांना काय अनुभव आले ते आपण त्यांच्याबरोबर चर्चा करू. तर प्लॉट बघू आपण कसा आहे. नमस्कार काका, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. दत्तू पोपट आहेर, वडाळी भोई, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं, आपण केरन तंत्रज्ञान या प्लॉटला किती दिवसापूर्वी वापरलं आहे?
मी दहा ते बारा दिवसापूर्वी वापरले.
काय अनुभव आला आपल्याला?
हे फुटवे वगैरे वाढले, शेंडा चालू झालेला आहे.
हां, म्हणजे आपण ज्या दिवशी आपण भेटलो त्या दिवशी काय परिस्थिती होती प्लॉटची,
त्या दिवशी फुटवे बरेच कमी होते आणि त्याच्यानंतर आता खूप वाढ दिसते त्याच्यामध्ये.
बरोबर ना? वाढ चांगली झाली फुटव्यांची, फुलकळी चांगली, सेटिंग चांगलं झालं, बरोबर.
सेटिंग पण चांगली झाली.
आता हे शेतकरी मित्र बी आलेले, त्यांनी बी आपण त्या दिवशी प्लॉटवर आलेलो होतो इथं, तर काय वाटतं तुम्हाला बी,
रिझल्ट चांगला आहे, काय प्रॉब्लेम नाही, बेस्ट रिझल्ट आहे.
बरोबर ना? आणि भरपूर त्याच्यानंतर आपण भेटल्यानंतर पाऊस बी भरपूर झाला, बरोबर?
हां, म्हणजे पैसे गेल्याचा फायदा आहे बा थोडक्यात.
हां, ठीक आहे ना. म्हणजे आपलं समाधान होणं गरजेचं आहे ना.
समाधान आहे, शंभर टक्के समाधान आहे.
आपण जी प्रॅक्टिस करतो किंवा आपण जेवढे पण रासायनिक खतं देतोय त्याचा पुरेपूर वापर पिकाला झाला तर आपल्याला फायदा होणार आहे ना, बरोबर की नाही?
हम्म.
अगदी अगदी बरोबर आहे,
आणि मग आता तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
एक शंभर टक्के
इतर शेतकरी मित्रांना काय सांगू शकता तुम्ही,
चांगलं आहे, वापरायला काही हरकत नाही.
बरोबर ना? ओके, धन्यवाद.